आम्ही घरामध्ये आम्ही दोघं आणि आम माझे दोन्ही नातवंड झोपलेले होतो आम्हाला काहीच कळलं नाही कशामुळे आग आगली ते आणि त्या रूम मध्ये ज्या रूम मध्ये आलं लागली आम्ही को, कोणीच जात नाही किंवा रूम बंदच असते त्यामुळे कशामुळे ला लागले ते काही कळायला मार्ग नाहीये पण मग जेव्हा धूर दिसायला लागला आणि धुरामुळे शे आम्ही सगळं गुदमरलो आणि त्याशी आमच्या शेजारीने आम्हाला हे केलं उठवलं आणि सांगितलं की बघ काहीतरी दूर येतोय आम्हाला कळत दूर कुठून येतोय माझे मिसर आतमध्ये गेले आणि पटकन स्विच ऑफ बंद केला त्यामुळे त्यांचे दोन हात दोन्ही हात भाजले आणि त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झाले सुरेश जावळे हात दोन्ही हात भाजले त्यांचे आम्ही चार जण होतो घरात मग माझी दोन्ही नातवंड आणि मी दोघं आज दुपारी या संगीत नांदिली रोडवरील पुष्पलता या सोसायटी मध्ये अचानक एसी किंवा फ्रीज यांना पेड घेतल्यानंतर अचानक त्या घराला आग लागली आणि प्रचंड असा धुळाचा तिथे बाहेर आल्या मुला पुष्परता सोसायटीतल्या सर्व रहिवाशी सैरबेर झाले आणि घाबरून गेले की काय झालं आणि मग बाजूच्या एका महिलेने त्या घरच्या लोकांना सांगणार की आग लागलेली आहे ताबडतोब दरवाजे उघडा दरवाजे उघडल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणे घराला आग लागली आणि नुकसानही प्रचंड झालेलं आहे जे जावळे आहेत ग्रस्त त्यांच्या हातालाही भाजलेला त्यांना साई जोत डोंगरीमध्ये साई ज्योत या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आता के कशा मुला लागले काय ते फायरवाले आपल्याला सांगतीलच कशामुळं आग लागलेली आहे त्याचे आपण तपासणी करतच पण प्रचंड त्यांचं नुकसान झालेलं आहे एक कुटुंब राहणार त्यांचं नुकसान झालेलं आहे मी आपण महापालिकेला विनंती केली शासनाला विनंती केली की त्यांना कुठल्याही हालतमध्ये की ती नुकसान भरपाई मिळाली पाहिजे पण एक चांगली एक आधुनिक गोष्ट आहे की कुठे जीवितहानी झाली नाही एक आपलं एक चांगलं भाग्य आहे आणि पण अशी आग लागली कशामुळे ते त्याची चौकशी केली जाईल आणि सर्वतोपरी शासन मदत करेल